वंचित बहुजन आघाडीचा पक्षप्रवेश मेळावा उत्साहात संपन्न. चाळीसगाव, दि. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वंचित बहुजन आघाडी व्हीबीए पक्षाचा पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळावा चाळीसगाव येथे माजी शहराध्यक्ष सागर निकम यांच्या पुढाकाराने मोठ्या उत्साहात पार पडला. महत्त्वाचे मुद्दे. अध्यक्षता जळगाव जिल्हाध्यक्ष श्री ईश्वर लाला पाटील यांनी मेळाव्याचे अध्यक्षस्थान भूषवले. पक्षप्रवेश. चाळीसगाव शहर आणि तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला, ज्यामुळे पक्षाच्या वाटचालीला नवी दिशा मिळाली. मार्गदर्शन. जिल्हाध्यक्ष लाला पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका सर्वांनी तयारीला लागावे. या निवडणुका स्वबळावर लढवून सत्ता हस्तगत करायची आहे. चांगल्या प्रतीचे उमेदवार निवडून प्रकाश आंबेडकर साहेबांचे हात बळकट करावे लागतील. उपस्थिती. यावेळी जिल्हा युवा अध्यक्ष जितेंद्र केदार, जिल्हा महासचिव ॲड. रवींद्र ब्राह्मणे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल लोंढे, जिल्हा महासचिव अमित तडवी, विलास चव्हाण, सागर निकम यांच्यासह हंसराज पगारे, भीमराव मोरे, संदीप कांबळे, कल्पना शेजवळ, मिलिंद भालेराव इत्यादी अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. शपथ. सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला भक्कम यश मिळवून देण्याची शपथ घेतली.